नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हा जो व्हिडिओचा टॉपिक आहे हा फार महत्त्वाचा आहे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, केवळ महिलांच्याच नाही तर महिला या अवस्थेतून जातात म्हणून हा संपूर्ण कुटुंबाच्या दृष्टीने पण महत्त्वाचा टॉपिक आहे, अत्यंत महत्त्वाचा आणि समजून घेणं प्रत्येक फॅमिलीला गरजेचं आहे. आणि हा टॉपिक आहे रजोनिवृत्ती, मेनोपॉज. तर मेनोपॉज संदर्भात काही टर्म्स आहेत. मेनोपॉज म्हणजे थोडक्यात पाळी वर्षभर थांबली एका वयामध्ये, लेट 40s किंवा 50-51 वयामध्ये वर्षभर पाळी आली नाही की त्याला मेनोपॉज म्हणतात. आणि मेनोपॉजच्या आधी जो पिरियड असतो तो प्री मेनोपॉज किंवा पेरीमेनोपॉज हा एक टर्म आहे. म्हणजे पाळी जाण्याचे लक्षणं सुरू होतात साधारणतः 45व्या वयापासून, त्याला पेरीमेनोपॉज म्हणतात. आणि त्या लक्षणं सुरू व्हायच्या आधीचा जो काळ असतो तारुण्याचा तो त्याला प्रीमेनोपॉज म्हणतात. आणि पाळी 12 महिने गेल्यानंतरचा जो काळ आहे तो पोस्टमेनोपॉज. साधारणतः 45 इयरला पेरीमेनोपॉज ही अवस्था सुरू होते, म्हणजे लक्षणं सुरू होतात, पाळी इरेग्युलर होते आणि अनेक लक्षणं सायकोलॉजिकल, फिजिकल, सेक्शुअल, <clears throat> urinary, इन्फेक्शनचे असे सगळे लक्षणं सुरू होतात. आणि साधारणतः 51व्या वर्षी पाळी जाते असं मेडिकल लिटरेचरमध्ये म्हटलं जातं, पण ते व्हेरिएबल असतं वय. काही लोकांमध्ये 45च्या आधीच पेरीमेनोपॉज सुरू होतो, याला अर्ली पेरीमेनोपॉज म्हणतात. काही लोकांमध्ये अगदी 40च्या आधी पेरीमेनोपॉझल सिम्पटम सुरू होतात. तर अशा वेळेला याला प्रीमॅच्युअर ओव्हॅरियन इन्सफिशियन्सी POI असं म्हटलं जातं. आणि हा सगळा हार्मोन्सचा खेळ असतो, हा समजणं फार गरजेचं आहे, कारण या काळामध्ये जे लक्षणं असतात ते खूप सिग्निफिकंट लक्षणं आहेत. म्हणजे स्लीप प्रॉब्लेम्स सुरू होतात. अचानक चांगल्या झोपणाऱ्या बायका त्यांच्या अर्ली 40sमध्ये किंवा लेट 30sमध्ये जर प्रीमॅच्युअर असेल तर त्यांना झोपेचे डिस्टर्बन्स सुरू होतात, हेडेक्स सुरू होतात, स्किन बदलायला लागते, जॉईंट पेन, मसल पेन, थकवा जास्त यायला लागतो, वेट गेन व्हायला लागतं. चांगल्या शेपमध्ये असतात आणि मग वेट गेन सुरू होतो, हार्मोनल असतो. युरिनरी प्रॉब्लेम, इन्फेक्शन्स, फ्रिक्वेन्सी, लीकचे प्रॉब्लेम, म्हणजे शिंका आली, खोकला आला तरी त्यांना युरिन लीक होतं खाली, ह्या प्रॉब्लेम सुरू होतात. ब्रेस्ट टेंडरनेस, सेक्शुअल इच्छा जी आहे, डिझायर, ती कमी होते आणि सेक्शुअल ॲक्ट करताना, इंटरकोर्स करताना पेनफुल वाटायला लागतो because of the vaginal dryness. मी तुम्हाला ही डायग्राम समजवतो.
मेमरीचे प्रॉब्लेम होतात, नावं आठवत नाहीत, शब्द आठवत नाहीत, हे इथं ठेवलं हे आठवत नाहीत, हे तुम्हाला केव्हा दिलं, तू नाहीच दिलं, अशा प्रकारच्या बायका बिहेव करायला लागतात. आणि घरातल्यांना प्रॉब्लेम समज कळत नाही की अरे हिच्या यांच्या सगळ्यांच्या समोर हिला दिलं, हिने ठेवलं आणि आपल्यावर का बोलते, तर ते मुद्दाम नसतात करत, कारण त्यांना मेमरीच्या समस्या व्हायला लागतात, कॉन्सन्ट्रेशनचे प्रॉब्लेम होतात, मूडचे प्रॉब्लेम, अँझायटी, डिप्रेशन अशा अनेक प्रकारच्या समस्या यातनं होतात. हे सगळं पेरीमेनोपॉझल सुरू असतं आणि मग पाळी जाते आणि त्यात पण हे लक्षणं कंटिन्यू होतात. याचं नीट निदान नाही झालं आणि का होतंय समजलं नाही तर फार प्रॉब्लेम्स घरांमध्ये येऊ शकतात, मॅरिड लाईफमध्ये येऊ शकतात. आणि ह्या प्रॉब्लेम असा आहे की हेल्थकेअर स्टाफ जो बराचसा आहे, इन्क्लुडिंग बरेचसे स्पेशालिस्ट म्हणवणारे लोक, यांना देखील या गोष्टींवर नीट लोकांना सल्ला देता येत नाही. म्हणून आपण स्वतःचं ज्ञान वाढवणं आणि त्याप्रमाणे स्वतःला सेल्फ कशा प्रकारे मदत गरजेची आहे त्याच्यावर मार्गक्रमण करणं गरजेचं आहे. आता हे मी इथे युटरस काढला आहे, समजून घ्या मी हे का सांगतोय, तर मला तुम्हाला हार्मोन्सचा कसा खेळ चालतो मासिक पाळीमध्ये आणि मग तो मेनोपॉज यायला लागतो तसं इस्ट्रोजनची लेवल कमी कमी व्हायला लागते, तर ती कशी मेनोपॉजला जबाबदार असते हे जर आपल्याला कळलं तर मग त्याचे ट्रीटमेंट्स काय असतात ते मी पुढच्या व्हिडिओत सांगेल, त्या कळतील, लक्षणं काय येतात ते कळतील. तर हे युटरस गर्भपिशवी आहे, आपलं सगळ्यांचं उगमस्थान आहे. आपण सगळे या युटरसमध्ये इथे छोटेसे झायगोटमधून आपलं ओरिजिन झालं होतं, तर तिथून मग हे वाढलं आणि मग आपला जन्म याच्यातून झाला. कोणी खालून नॉर्मल डिलिव्हरीने आलं तर कोणी सिझर डिलिव्हरीने आलं. तर युटरस हे जे आहे याचे तीन पार्ट्स म्हटले जातात, युटराइन कॅव्हिटी, सर्विक्स आणि वजायना. ओके, आणि याला ट्यूब्स असतात युटरसला दोन्हीकडून, त्या फॅलोपियन ट्यूब्स आहेत आणि त्या ओव्हरीशी क्लोज रिलेशनमध्ये असतात. ओव्हरी म्हणजे अंडाशय, इथे एग्स तयार होतात मदरचे. मेल स्पर्म्स ते सेक्शुअल इंटरकोर्सच्या वेळेला वजायनामध्ये येतात आणि मग स्पर्म्स आणि ओव्हमचं साधारणतः या भागात युनियन होतं आणि जे तयार होतं त्याला झायगोट म्हणतात. आणि तो झायगोट इथे युटराइन कॅव्हिटीच्या मागच्या बाजूला वर हा इम्प्लांट होतो आणि मग त्याचा बेबी तयार होतो पोटामध्ये. आता ही तयारी जी आहे, इथे ओव्हम रिलीज होणं आणि तो झायगोट झाल्यानंतर इथे इम्प्लांट होणं, याच्यासाठी हॉर्मोन्स लागतात आणि ते हॉर्मोन्स म्हणजे इस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन, FSH आणि LH. Oestrogen, progesterone इथे ओव्हरीमध्येच तयार होतं, हीच फॅक्टरी आहे त्याची. मात्र FSH, LH हे वरून ब्रेनमधून येतात. पिच्युटरी नावाचं एक छोटंसं ऑर्गन असतं, ब्रेनमधून हे FSH आणि LH तिथून रिलीज होतात. आता FSH release झाला पिच्युटरीमधून की ओव्हरीवर तो ॲक्शन त्याची होते. मग ओव्हरी इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन रिलीज करते. त्यातलं जे इस्ट्रोजन आहे ते युटरसला मेनली तयार करतं प्रेग्नन्सीसाठी. म्हणजे जर झायगोट तयार झाला तर तो इथे इम्प्लांट होण्यासाठी इस्ट्रोजन महत्वाचा आहे. आणि इनफ इस्ट्रोजन झालं की पिच्युटरीला सिग्नल दिला जातो की बस झालं, भरपूर झालं आता. मग ते FSH कमी होतं आणि FSH मग कमी झालं की ते LHचा एक डोस रिलीज करतं. ल्युटिनायझिंग हॉर्मोन असं याला म्हणतात. आपल्याला नाव लक्षात ठेवायची गरज नाही. LH परत ओव्हरीवर त्याची ॲक्शन होते आणि ती ॲक्शन झाली की ओव्हरीमधून एग म्हणजे ओवम म्हणजे अंड रिलीज होतं. ते रिलीज झालं की ते या ट्यूबमधून इकडे येतं आणि त्यावेळेला बरोबर जर त्याच्या आसपास स्पर्म रिलीज झालेला असेल, म्हणजे सेक्शुअल कॉन्टॅक्ट झालेला असेल, इंटरकोर्स झालेला असेल, तर तो स्पर्म आणि ओव्हम युनाईट होऊन झायगोट तयार होतात आणि मग ते इथे इम्प्लांट होतं. ही तयारी करण्यासाठी ही सगळी उठाठेव असते. आणि जर समजा त्या महिन्यामध्ये जर स्पर्म आला नाही, सेक्शुअल इंटरकोर्स झाला नाही, झायगोट तयार झाला नाही, तर प्रोजेस्टेरॉन रिलीज करतं ओव्हरी आणि ते युटरसची जी आतली सगळी जी तयारी केलेली असते, अंथरून टाकलेलं असतं या झायगोटच्या इम्प्लांटेशनसाठी, ते सगळं अंथरून शेड ऑफ होतं, सगळं त्याचं ब्लिडिंग होतं आणि ते मेन्स्ट्रुअल ब्लिडिंग म्हणजे मासिक पाळीच्या रूपाने त्याचं ब्लिडिंग होतं. तर हे ब्लिडिंग असं इथे होतं. आता हे चक्र साधारणतः मेनार्की म्हणजे जेव्हा पाळी सुरू होते तेव्हापासून सुरू होतं, तर हे चालू असतं दर महिन्याला. प्रेग्नन्सीमध्ये ते होत नाही, कारण त्यावेळेला युटरसचं हे जे प्रोजेस्ट्रॉनमुळे जे ब्लीड होतं, ज्या प्रेग्नंट न झाल्यामुळे, ते होत नाही. प्रेग्नन्सी झाली की वेगळे हॉर्मोनचे कॉम्बिनेशन्समुळे युटरस जास्त अजून तयार केलं जातं बाळाला वाढवण्यासाठी आणि मग ही सायकल होत नाही. म्हणून पाळी आली नाही की प्रेग्नन्सी टेस्ट केली जाते ती याच्याचसाठी. आता ही सायकल आहे. आता याच्यात काय होतंय बघा, आपली जेव्हा पाळी जायची वेळ होते, पेरी मेनोपॉझल जेव्हा पिरियड येतो, तेव्हा हा जो इस्ट्रोजन इथून ओव्हरीमधून रिलीज होतोय, ह्या इस्ट्रोजन साधारणतः वय जसं वाढतं तसा वाढतो लेडीजच्या शरीरामध्ये. हे मी इथे वय टाकलेलं आहे आडव्या हॉरिझॉन्टल ॲक्सेसवर आणि उभा जो ॲक्सेस आहे व्हर्टिकल ॲक्सेस, याच्यामध्ये इस्ट्रोजन आहे. तर हा इस्ट्रोजन वाढत जातो, साधारणतः वयाच्या 30-35 पर्यंत हा पीकला जातो आणि त्यानंतर तो थोडासा स्टेबल होऊन मग परत कमी व्हायला लागतो. म्हणजे इन मिड 40s तो कमी व्हायला लागतो आणि वयाची जेव्हा 70-80 येते तेव्हा तो अगदी बॉटमला जातो. आणि हा इस्ट्रोजन कमी कमी व्हायला लागल्यामुळे इस्ट्रोजनचा हे जे इन्फ्लुएन्स आहे मेन्स्ट्रुअल सायकलवरचा, मेन्स्ट्रुअल सायकल रेग्युलर ठेवण्याचा, हा जातो. म्हणून पाळी इरेग्युलर होते. कधी लवकर येते, कधी उशिरा येते, कधी जास्त येते, कधी कमी येत नाही, कधी येत नाही. अशी ती पेरिमेनोपॉझल फेजमध्ये होत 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 वयाच्या 50-51 वर्षी ती कम्प्लीट स्टॉप होते आणि त्याला मेनोपॉज म्हणतात. तर हा सगळा इस्ट्रोजनचा खेळ आहे. तर हे इस्ट्रोजन काय फक्त युट्रसवरच नाही काम करत, ते ब्रेनच्या वेगवेगळ्या सेंटर्समध्ये काम करतं, जे कॉन्सन्ट्रेशनला आवश्यक आहेत, जे मेमरीला आवश्यक आहेत, जे मूडला आवश्यक आहेत, ते स्किनवर, हेअरवर, बोनवर, मसलवर, या इम्युन सिस्टीम या सगळ्यासाठी इस्ट्रोजन आवश्यक असतं. मेटाबॉलिझमवर त्याचा इम्पॅक्ट असतो. त्यामुळे इस्ट्रोजन जसं कमी व्हायला लागतं, वेगवेगळे शारीरिक, मानसिक, लैंगिक, इमोशनल असे सगळ्या प्रकारचे युरिनचे सिमटम्स, सेंट्रल नर्वस सिस्टीमचे सिमटम्स आणि इम्युनिटीचे सिमटम्स हे सगळं आपल्याला सुरुवात होते. त्याचं लिगामेंट्स आणि मसल्सवर फरक पडतो, ते कमी झालं की त्याची ताकद कमी होते. नर्वस सिस्टीमची सेन्सिटिव्हिटी, नर्व्स ज्या आहेत आपल्या त्या हायपर सेन्सिटिव्ह होतात. तो जो कंट्रोल असतो काम डाऊन डॅम्प करायचा नर्व पेन सिग्नल्सचा, तो कमी होतो. त्यामुळे त्यांचं पेन वाढतं, मायग्रेन वाढतं, एन्झायटी वाढते, डिप्रेशन वाढतं आणि विसरायला होतं, कॉन्सन्ट्रेशन होत नाही. तर हे सगळं हे मेनोपॉजमध्ये, पेरिमेनोपॉजमध्ये सुरू होतं. I hope की तुम्हाला हे समजलं असावं. हे समजून नाही घेतलं की पेरिमेनोपॉज काय आहे आणि मेनोपॉज काय आहे, तर जे बदल काही स्त्रियांमध्ये होतात आणि काहींमध्ये ते लवकर सुरू होतात. काही घरांमध्ये अशी फॅमिली हिस्ट्री असते की त्यांच्याकडे हा पेरिमेनोपॉज अगदी लेट 30sमध्ये सुरू होतो, काहींमध्ये लेट 20sमध्ये देखील सुरू होतो, काही रेअर केसेसमध्ये. तर हे समजून घेतलं पाहिजे की अचानक हे बदल का व्हायला लागले, आणि ते जर समजून घेतले तर याच्यावर आपल्याला शांत डोक्याने विचार करता येतो. डॉक्टरांचा, स्पेशालिस्टचा सल्ला घेऊन याच्यावर जे HRT सारख्या ट्रीटमेंट्स आहेत त्या घेता येतात आणि जे काही होलिस्टिक गोष्टी आहेत त्या करता येतात, जेणेकरून आपल्याला ह्या सिमटम्सवर कंट्रोल मिळवता येतो आणि घरात देखील आपल्या फॅमिली लाईफमध्ये, मॅरिड लाईफमध्ये त्यांनी जे तणाव निर्माण होतात, जे वादळ निर्माण होतात ते आपल्याला थांबवता येतात. I hope this is useful. तुमच्या संपर्कातल्या प्रत्येक मुलाला, पुरुषाला, महिलेला, मुलीला हे पाठवा आणि मी याच्यावर ट्रीटमेंट, उपचार काय आहेत ते सोप्या भाषेमध्ये पार्ट 2 व्हिडिओमध्ये सांगेन. Take care, bye bye.